ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आजचा हा व्हिडिओ केवळ आता शिवरात्री जवळजवळ आलेली आहे, महाशिवरात्री. तर आपल्या शिवरात्रीच्या पूर्वी जे शिवमंदिर आपण उभा केलेलं आहे, गेली दोन वर्षापासून काम चालू आहे, कधी बंद आहे, चालू बंद चालू असतं. जवळजवळ गाभाऱ्याचं जी काम आहे कच्चं ते सगळंच झालेलं आहे तयार, परंतु आता फिनिशिंग वगैरे आणि जेणेकरून आता आपल्याला महाशिवरात्रीला अभिषेक समजा पूजापाठ दर्शनासाठी व्यवस्थित व्हावं या उद्देशानं जे आपलं गाभाऱ्यातील आतील काम सुरू आहे सध्या, थोडंसं डागडूग वगैरे जिथल्या इथं करणं चालू आहे. जेवढं होता येईल तेवढं महाशिवरात्रीच्या अगोदर आपल्याला करून घ्यायचं गाभारा पूर्ण. आता हे तुम्हाला सांगायचंय का की आता ही गाभाऱ्याचं जे काम आहे त्यासाठी समजा आपल्याला आर्थिक मदत लागणार आहे, कारण त्या आर्थिक मदतीशिवाय हे काम पूर्ण होणार बी नाही, कारण खूप पैसा लागतोय आणि पैसा लागत असल्यामुळं अपुरा पैसा पडतोय, मग आपल्याला पूर्ण काम होणार नाही महाशिवरात्रीच्या अगोदर. त्यासाठी तुम्हाला सर्वांना एक विनंती करतोय मी, सहसा मी करत नसतो अशा गोष्टी, पण कारण काय, माझी एक इच्छा आहे की महाशिवरात्रीच्या अगोदर हे गाभाऱ्यातलं पूर्ण काम व्हावं आणि सर्वांसाठी दर्शनासाठीही मंदिर व्यवस्थित खाल्ला गाभारा चालू व्हावा. यासाठी तुम्हाला विनंती करतो की तुम्हाला जर वाटत असेल की या शिवमंदिरासाठी आपल्या हातानं सोइच्छित काय जे तुम्हाला घडल ते देणगीच्या स्वरूपात तुम्ही द्यावं, तुम्हाला जे घडल ते सोइच्छित, तसं काही नाही, कारण तुम्ही जर दक्षिणा देणगी जर पाठवली तर हे काम पूर्ण होईल, आणि नाही पाठवली तर काम कदाचित अधुरं राहू शकतं शिवरात्रीच्या अगोदरच. तर एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जे आता मी समजा याच्यावर स्क्रीनवर जे नंबर देतोय गुगल पे, फोनपे, या नंबरवर तुम्हाला जे घडल ते जे घडल ते तुम्ही देणगीच्या स्वरूपात दान द्यावं, देणगी पाठवावी अशी विनंती करतोय मी. आता शेवटी तुमची इच्छा आहे, तुमच्या इच्छेनं वाटलं तर करायचंय. तुम्हाला असं प्रेशर नाही, बंधन नाही की दिलंच पाहिजे असं काही नाही. तुम्हाला जर वाटलं तर द्या. तर असो, एवढंच आज सांगण्यासाठी हा व्हिडिओ आहे, कारण काम सुरू केलेलं आहे. आता मला होता तेवढं काम ही पूर्ण करण्याच्या तयारीत आहे. बघूया उपरवाल्याच्या मर्जीप्रमाणे काय होतं ते. जर ओंकारेश्वरच्या मनातच असेल की महाशिवरात्रीच्या अगोदर हे काम पूर्ण व्हावं तर तुम्ही देणगी पाठवताल. तर असो, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा. मंडळीनं देणगीही पाठवली मंदिराच्या बांधकामासाठी आणि त्यांच्या देणगीद्वारे काही बरंचसं काम आपण चालू केलेलं आहे. आता आतील जी जवळजवळ आता गाभाऱ्याचं जे आतलं तुम्हाला ते दाखवतो ते काम ते की आता कलरिंग, बरंचसं कलरिंग केलं आहे आपण, खाल्लं आहे काही कलर. तर हे आता नंतर आपण हे जे आहे काम ते कलर वगैरे आता बरेचसे झालेले आहेत. आता हे तुम्हाला हे आतील समजा आता स्वच्छता, आता फरशीचं काम हे राहिलेलंच आहे, पण ते फरशीचं आता नाही करता येणार आपल्याला, कारण पाण्याचं फारच अवघड झालंय. यंदा पाऊस नसल्यामुळं पाणी पण नाही. हे आता हे आतमध्ये आपण सध्या कोबा समजा केलंय, समजा सिमेंट मारून घेतलंय, म्हणजे पूजा पाठ करण्यासाठी व्यवस्थित बसता यावं ह्याच्यासाठी आपण हे करून घेतलंय समजा. आणि कलरही केलंय, तर चौबाजूनी कलर ही आतला जमिनीच्या आतही बारा फूट जमिनीच्या आत गाभारा आहे हा. तर ही लाईट व्यवस्था ही तात्पुरतं करून घेतलं आपलं महाशिवरात्रीची तयारी थोडक्यात आपल्याला. तर खूप मंडळींना आपल्याला या कामासाठी देणगी पाठवली होती, त्या देणगीतून आपण हे काम करून घेतलंय. आता बरंचसं बाहेरलं बी आता वरलं जे मंदिराचं होणार आहे तयार त्याचं पण चालू आहे ते काम, पण जेवढं होईल तेवढं आपण करणार आहेत आपण ही. तर ही अशीच पद्धतीनं चालू आहे सध्या कामकाज. हे गाभारा पूर्ण जवळजवळ होत आलाय आता तयारी. तर अशा पद्धतीनं बऱ्यापैकी आता ही हे आतलं दाखवलं आहे तुम्हाला. आता आपण तुम्हाला मी बाहेर घेऊन जातो. बाहेरून कसं हे जमीन म्हणजे ही जमिनीतलं आतलं हे काम. इथून उतरायचं हे गेट आहे. आता बाहेर तुम्ही गेल्यानंतर तर बाहेरून कसं काम चालू आहे काय बाहेरून नेमकं, तर आता बाहेरून पाहूया आपण हे. चला तुम्हाला बाहेरून, हे बाहेरून असं चाललंय, बाहेरून दिसतंय असं भव्य दिव्य असं काम आहे ते, मोठं आहे ते. अशा पद्धतीनं हे चाललंय जिन्याचं वगैरे काम. हे बाहेरून हे वर वर जायचं, ते डबल मजला व्हायला लागला याच्यावर, ते त्याचं काम चालू आहे. तर मंडळी, जरी या मंदिर बांधकामासाठी आपल्याला काही समजा देणगीच्या स्वरूपात काही देण्याची इच्छा असेल तर आपण जे स्क्रीनवर दिलेले नंबर आहेत त्या नंबरवर आपण पाठवू शकता. जे घडल तसंच पाठवा तुम्ही, काही अडचण नाही. अशा पद्धतीनं हे काम चाललेलं आहे.